jalna जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे जिल्ह्यातील फळबागांचं मोठं नुकसान झालंय. जालन्यातील nandapur शिवारातले शेतकरी prakash ubale यांच्या लिंबाच्या बागेचं मोठं नुकसान झालंय. एक एकरावरील 20 मोठी झाडं वादळी वाऱ्यांमुळे उन्मळून पडली आहेत. यामुळे शेतकऱ्याला लाखोंचा फटका बसलाय. त्याच्या शेतात नेमकं किती नुकसान झालंय थेट शेतातून सांगतात आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे.
jalna जिल्ह्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. जालन्यातील जाफराबाद, मंठा आणि jalna तालुक्यासह इतर भागांमध्ये काल दिवसभरात मुसळधार पाऊस पडलेला आणि या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मी सध्या जालन्यातील nandapur शिवारामध्ये आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो लिंबाची जी बाग आहे, लिंबूची जी बाग आहे ही अक्षरशः वादळी वाऱ्यामुळे अनेक झाडं जे आहेत ते उन्मळून पडलेले आहे. जवळपास या शेतकऱ्याचं 1 एकरवर ही लिंबूची बाग आहे आणि जवळपास 110 झाडांपैकी जवळपास 20 झाडं जे आहेत ते वादळी वाऱ्यामुळे जे आहे ते उन्मळून पडलेले आहे. मी सध्या या ठिकाणी nandapur शिवारामध्ये आपण पाहू शकतो अशा प्रकारे जी आहे ती वादळी वाऱ्यामुळे जी आहे ती लिंबूनीची जी बाग आहे ती त्यातले अनेक झाडं जे आहेत ते उन्मळून पडलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्याला आर्थिक फटका मोठ्या प्रमाणात बसताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. Shinde, Saam TV news, Nandapur, Jalna.